ताईसाहेब, वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची ही जी सीट आहे ही सातत्यानं तुम्ही लढवत आलेला आहात आणि जिंकत आलेला आहात. मात्र यावेळेस पहिल्यांदाच तुमची उमेदवारी ही रद्द झाल्यानंतर ही सीट शिवसेनेने या ठिकाणून गमावलेली आहे. काय याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
मला असं वाटतं की जनतेने एक वेगळं काहीतरी मनामध्ये ठरवलं होतं असंच त्याच्यामधनं दिसते आहे. आणि या संपूर्ण वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची जनता ही 25 वर्षापासून मला खासदार म्हणून बघते. मी केलेली कामं असतील, मी माझा असणारा संपर्क असेल, माझे असणारे जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध असतील, म्हणून मी 25 वर्ष या ठिकाणी शिवसेनेची सक्षमपणाने धुरा सांभाळत आले. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र निर्माण झालं किंवा आपण जे रिझल्ट पाहतो आहोत त्याच्यातलाच हा एक भाग असू शकतो असं मला वाटतं. आणि जनतेची जी काही इच्छा होती ती कदाचित पक्षश्रेष्ठीकरण पूर्ण झाली नाही, ती मताच्या रूपाने या ठिकाणी जनतेने कदाचित दाखवली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि कधी कधी सत्य हे कटू असतं पण ते बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाच्या, जनतेच्या, लोकांच्या मनामध्ये मी होते आणि जो विश्वास माझ्यावरती त्यांनी 25 वर्षापासून दाखवला, खरोखर मी त्यांची मनातून आभारी आहेच. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा आमचा पक्ष असेल, त्यांच्यावरती सुद्धा वेगवेगळ्या मार्गांनी प्रेशर हे होतच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की खुद्द जे हेमंत पाटील आहेत त्यांनी सुद्धा मान्य केलं होतं की ही स्क्रिप्ट लिहिल्या गेलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला अशा जेव्हा स्क्रिप्ट लिहिल्या जातात तेव्हा त्या पक्षाच्या हिताच्या नसतात. कदाचित आदरणीय आमचे मुख्यमंत्री साहेब यांची तळमळ होती मला मत या ठिकाणी उमेदवारी देण्याची, परंतु अनेक फॅक्टर त्याच्यामध्ये झालेत असं मला दिसते. आणि मी एवढंच या निमित्तानं सांगेल की मी शिवसेनेचं काम करते आहे, यानंतरही मी आताही सक्रिय आहे. मी या ठिकाणी शिवसेनेची दोन्ही जिल्ह्यात नाही तर या विदर्भातल्या किमान 4-5 जिल्ह्यामध्ये सक्षमतेने ही धुरा सांभाळण्याचं काम एक शिवसेनेची नेत्या म्हणून या ठिकाणी मी केल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा शिवसेनेला चांगलं बळ देण्यासाठी मी या ठिकाणी काम करेल. आणि निश्चितच मी जे काही कर्तृत्व केलेलं आहे आणि मी जे काही लढलेली आहे, अर्थात या सगळ्या भावांच्या भरोशावरती शिवसैनिक म्हणून मी काम करते आणि हे सगळे भाऊ म्हणून मला साथ देत आहेत. जरी घरामधलं माझ्या स्वतःच्या कोणी मोठं नसेल, वडील नसतील, भाऊ नसतील, तरी वडील आणि भावांचं जे काही प्रेम मला या सगळ्यांकडनं मिळालं ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच एका प्रेरणेने परत एकदा मतदारसंघामध्ये मी काम करेल. जरी राजकीय गणित या ठिकाणी काही महाराष्ट्राचे निर्माण झाले असतील तरी हार जीत ही असतेच. शेवटी आपण एका उच्च पदावरती गेल्यानंतर कालांतराने काही गोष्टी बदलत असतात, त्या स्वीकार आपण केल्याच पाहिजेत आणि त्या स्वीकार करून आम्ही लढलेलो आहोत. आणि शिवसेना ज्या काळामध्ये माझ्या वडिलांनी या ठिकाणी उभी केली त्या काळामध्ये तर शिवसैनिक धरून बांधून गावागावामध्ये स्वतःच्या गाड्या, स्वतःचे ट्रॅक्टर, स्वतःची लोक नेऊन शाखा ओपन केल्या. त्या काळामध्ये संपूर्ण काँग्रेस या विदर्भामध्ये, या जिल्ह्यामध्ये होती. त्या काळामध्ये माझ्या वडिलांनी काम केलं आणि हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या हाताने महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शाखा करणारे एक कार्यकर्ते म्हणून माझ्या वडिलाचा सन्मान त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये केला गेला. सर्वात जास्त शाखा त्यांनी केल्या आणि तेच काम या ठिकाणी मी करेल. मला बाळकडू मिळालं आहे की कर्तव्य हे निष्ठेने पार पाडायचं आणि ते निष्ठेने मी पार या ठिकाणी पाडेल हे निश्चित या ठिकाणी सांगेल. जरी काही अशी गोष्ट झाली असेल तरी मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, ज्या वेळेला मी कामाला लागले त्यावेळेला सांगितलं होतं की मी नाराज होणाऱ्यापैकी नाही. माझ्या मनामध्ये खंत आहे, कारण जो लढवय्या माणूस असतो तो खंत व्यक्त करतो, तो नाराजी नाही देऊ इच्छित.
तर इथं एक प्रश्न असा आहे, जे सर्वे झाले होते, जे अंदाज होते ते सगळीकडून चुकलेले आहेत. नवीन उमेदवार द्या अशी मागणी आपल्याच पक्षातील काही लोकांनी केली किंवा सहकारी पक्षातील लोकांनी केली. ते अंदाज चुकले, आता त्याचं खापर नेमकं कोणावर फोडलं जाणार आहे?
नाही बघा, आता हारजीत मी आता सांगितलं की हारजीत ही होत असते आणि खापर फोडून काही निष्पन्न होणार नाही, एकमेकाला दोष देऊन काही होणार नाही. तर परत एकदा एकत्र हातामध्ये हात घालून महायुतीला काम करावं लागेल हे मात्र निश्चित या ठिकाणी जनतेने जे कौल दिलेला आहे त्या माध्यमातून मी सांगू इच्छिते.
स्क्रिप्ट रायटरच्या मतदारसंघातच लीड कमी मिळाला, काय सांगाल याबद्दल?
हा बघा, आता प्रश्न असा आहे की त्यावर ते निश्चित आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब चिंतन करतील, आदरणीय देवेंद्रजी साहेब सुद्धा त्या गोष्टीवर ते चिंतन करतील असा विश्वास मला ठाम आहे. कारण ठामपणाने 25 वर्षापासून नाही 30 वर्षापासून या ठिकाणी शिवसेनेची भक्कमपणाने जबाबदारी सांभाळण्याचं काम या भागाची खासदार म्हणून मी केलेलं आहे.
ताई, आता सध्या जे केंद्रात सरकार स्थापन होणार आणि नंतर राज्यातही मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, त्यावेळेस आपला नंबर लागणार असं चर्चा आहे, आपलं काय म्हणणं आहे?
मध्ये विस्तार होणार.
माझं काम जर चांगलं असेल आणि माझ्या कामाची जर निश्चित माझ्या मुख्य नेत्यांनी दखल घेतली तर या भागामध्ये यापेक्षाही चांगलं काम मी करून दाखवेल.
Thank you.